शंभूराजे हे बऱ्हाणपूर लुटून झाल्यानंतर त्यांनी त्यांची बहुतांशी लूट ही वाटेमध्ये साल्हेरच्या किल्ल्यावर ठेवायचे नक्की झालं. धरणगाव चोपड्या चोपड्याची वाट सोयीची होती. हंबीर मामा आणि शंभूराजे गटागटाने ती लूट घेऊन धरणगावाच्या वाटेने निघाले होते. मध्यरात्र कधीच उलटून गेली होती. अति प्रवासाने मामासाहेब मामासाहेब जनावरांची देखील खूप दमछाक झाली होती. कारण त्या घोड्यांच्या पाठीवर माणसासोबतच त्या लुटीचा माल देखील होता. पहाटेपर्यंत राजांना पुढचा पल्ला गाठायचा होता. तेव्हा मानाजींची नजर बाजूच्या डोंगर डोंगररांगामधील दोन उंच सुळक्यांमध्ये गेली. राजांना म्हणाले, हा समोरचा वणीच्या सप्तश्रुंगी मातेचा डोंगर आहे. पलीकडे दिसत आहे ते टोक मार्तंडेय डोंगर आहे. शंभूराजांनी लगेचच घोड्या घोड्याचा लगाम खेचला. तेव्हा शंभूराजे म्हणाले, बाकीची पथकं पुढे जाऊ द्या. आपल्यासोबत हजार दीड हजार घोडे असले तरी ठीक आहे. तेव्हा मानोजी राजांना म्हणाले, आता ह्या इतक्या रात्रीचं कुठे जायचंय? थोडंसं थांबव थांबवून गेलेल्या अवस्थेतच त्यांनी राजांना विचारलं, कुठे म्हणजे? देवीच्या दर्शनाला जायचंय. बऱ्हाणपूरवरून निघताना आम्ही देवीचा मनापासून धावा केला होता. आता देवीला ओलांडून पुढे कसं जायचं? तेव्हा मानोजी म्हणाले, ऐका राजे, उशीर होईल. देवीच्या दर्शनाला काय, आपण पुन्हा येऊया. नको, पुन्हा येणं नको. आता आलो आहे तर लगेच जाऊया. समोरचा कडा चढण्या उतरण्यात अख्खी रात्र जाईल. मानाजींनी सांगितले. अहो असू द्या, चांगलं यश आणि चांगले आशीर्वाद हे कष्टाच्या मार्गानेच मिळत असतात. ते काही सहजासहजी मिळत नाहीत. ते छत्रपती शंभूराजांनी मानाजींना म्हटले. पुढे जाणारी सर्व पथके कवी कलशासोबत पुढे निघून गेली. आपल्यासोबत दीड हजार सैन्य घेऊन शंभूराजे समोरचा कडा चढून वर गेले. तिथे सप्तशृंगी गडावरील एक मोकाली मराठा पथक जागेच होते. राजे देवीच्या दर्शनाला येतील म्हणून तिथला ठाणेदार हा जगाच हो जागाच होता. मार्तंड डोंगरावरील ग गस्तवाले सुद्धा जागशुद्ध होते. सप्तश्रुंगी मातेचे छोटेसे मंदिर गडावरती उभे होते. खाली मोकळ्या आणि सपाट जागेवरती पुजाऱ्यांची. तिथल्या मशालीच्या उजेडातच राजे समोरच्या कड्याची वाट चालू लागले. रस्ता खूप अरुंद आणि खडा होता. दोन्ही बाजूला करवंदी करवंदीच्या गच्च्या झाड्या होत्या. एकाच मनुष्याने जाणे इतकी ही अरुंद वाट होती. घोडी थांबवून राजे झपाझपा त्या वाटेने चालू लागले. त्यांच्यासोबतच गुरव, पुजारी आणि पाठोपाठ स्वार निघाले. गडाच्या मध्यभागी सप्तश्रुंगी देवीचे ते छोटेसे देऊळ होते. त्या देवळाच्या दारातच चाफ्याची झाडं होती. राजे दर्शनाला येणार हा सुगावा तेथील गरिबांना लागला होता. ते तेथे दाटीवाटीने उभे होते. त्यांच्यासोबत तिथे चार पाच फकीर देखील हातामध्ये करवंटी घेऊन उभे होते. आता दर्शनाला जाण्यापूर्वी राजे तिथे थांबले. खंडू बल्लाळ यांच्या हातामध्ये मोहरांची थैली होती. त्यामध्ये हात घालून ते त्या मोहरा काढून त्या भिकाऱ्याच्या ताटात ताटातील आणि फकीराच्या कटोरीमध्ये टाकू लागले. इतक्यात दिन दिन असा आवाज कानी ऐकू आला. इतक्या त्या फकीराच्या फकीराच्या वेशाखाली लपलेल्या पठाणांनी आपल्या तलवारी बाहेर काढल्या. मारो मारो असं म्हणत ते पठाण शंभूराजाच्या अंगावरती तुटून पडले. तशी लगेच राजांनी आपल्या कमरेतील तलवार उपसून घेतली. तेही अगदी त्वेषानेच पुढे झाले पुढे धावले. ते पाच फकीरांच्या वेशातील पठाण राजांच्या अंगावरती धावून गेले. शंभूराजे मात्र ती नंगी तलवार दानपट्ट्यासारखी नाचवत सगळ्यांना प्रतिकार करत होती. त्या दोन पठाणांच्या तलवारीने काही वार राजांच्या खांद्यावरती पडले होते. तसा राजांच्या भरजरी वस्त्राचा फडा उडाला आणि खणखण असा आवाज झाला. ते अंगावरचे चिलखत आणि डोईवरचा टोपही त्यांच्या मदतीस आला. आता झटपट सुरू झाली. राजांनी बघता बघता लोळावलं. चौथ्याच्या खांद्यावरती राजांनी तलवारीने असा फटका मारला की त्याचा हातच खाली गळून पडला. इतक्या इतक्यात अंधारात चाफ्याच्या झाडावर लपलेल्या त्या पाचव्या पठाणाने शंभूराजांच्या पाठीवर झेप घेतली. तो पठाण शरीरयष्टीने अतिशय भक्कम असा होता. त्याने आपल्या आपला सर्व जोर लावून शंभूराजांना तसेच खाली खडकावरती रेटून रेटून धरले. तो राजांना आपल्या अंगा अंगाखाली घेऊन दाबण्याचा प्रयत्न करू लागला. खडकावरती घासल्यामुळे राजांच्या कोपराला कोपराचे कातडे निघाले. राजांचे सर सहकारी पुढे धावले आणि त्या पठाणाला ढकलण्याचा प्रयत्न करत करू लागले. पण त्यानं राजांना अशा प्रकारे दाबलं होतं की त्यामुळे शंभूराजाचा श्वास कोंडला गेला होता. ते कसेतरी पुढे सरकवले. त्यामुळे त्यांचा उजवा हात मोकळा झाला. लगेचच त्यांनी आपल्या कमरेचा चाफीने त्या पठाणाचा कोथळा बाहेर काढला. त्या पठाणाचे पोट फाडत तो जांभिया गळ्यापर्यंत बाहेर काढला. तेव्हा तो बलाढ्य पठाण बाजूला कोसळला. लगेचच शिपायांनी बाजूच्या झऱ्याचे पाणी आणले. राजांनी ते पाणी प्याले आणि वस्त्र ठीकठाक करत केले. खंडू बल्लाळ म्हणाले, राजे, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. त्यावरती शंभूराजे हसले. ते म्हणाले, सप्तश्रुंगी मातेने आज आगळे वेगळे दर्शन द्यायचे ठरवले होते. आपण बचावलं ते मातेच्याच आशीर्वादाने. राजे मंदिरात गेले, पूजा केली. त्यानंतर कितीतरी वेळा राजे सप्तश्रुंगी मातेच्या त्या पाषाण भव्य मूर्तीकडे पाहत होते. आता सूर्याची सर्वत्र सूर्याची किरणे सर्वत्र पसरली होती. डोळ्याकडे साधारण समाधानाने पाहत होते राजे. तो कडा उतरून आता अंधार कमी होऊ लागला होता. सूर्याची किरणे सर्वत्र पसरू लागली होती. डोंगर देखील आता आज स्पष्ट दिसू लागले होते. तो मरकडे डोंगरांचा कडा देखील आता स्पष्ट दिसू लागला होता. ते जटाधारी मरकडे ऋषी जणू राजांचा आशीर्वाद देण्यासाठीच तिथे अवतार. राजांना या सप्तश्रुंगी मातेच्या दर्शनाला गेल्यानंतर अचानक जो हल्ला झाला त्याविषयी ही माहिती आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.